नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. चिखली पोस्ट ऑफिसमध्ये विश्वकर्मा ट्रकचा मोठा कार्यक्रम, हजारोंनी घेतला विश्वकर्माचा लाभ. चिखली, जिल्हा बुलढाणा, शनिवार, दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चिखली शहर आज एका भव्य आणि ऐतिहासिक उपक्रमाचा साक्षीदार ठरला. शनिवार दुपारी चार वाजता चिखली पोस्ट ऑफिस परिसरात विश्वकर्मा योजनेचा ट्रक खाली करण्यात आला आणि त्यामधील पार्सलचे वाटप सुरू होताच नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ट्रक खाली होताच हजारो नागरिक, स्वयंरोजगारधारक, कारागीर, कामगार तसेच व्यावसायिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विश्वकर्मा पार्सल स्वीकारले. या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव स्पष्ट दिसत होते, कारण ही योजना थेट आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक मोठे पाऊल मानली जात आहे. काय आहे विश्वकर्मा योजना? प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही पारंपरिक कारागीर, हातमजूर, सुतार, लोहार, सोनार, मातीभांडी करणारे, शिवणकाम करणारे अशा अठरा पारंपरिक व्यवसायांशी संबंधित लोकांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. योजनेअंतर्गत प्रशिक्षण, साधनसामग्री, प्रमाणपत्र, आर्थिक सहाय्य आणि बाजारपेठेतील संधी यांचा लाभ देण्यात येतो. जिल्हाभरात उत्साहाची लाट. या पार्सल वितरणामुळे केवळ चिखलीतच नव्हे, तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात आणि परिसरातील गावांमध्येही उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जनतेतून अशी मागणीही होत आहे की विश्वकर्मा ट्रक व पार्सल वितरणाचा उपक्रम प्रत्येक तालुका व जिल्ह्यात आयोजित केला जावा, जेणेकरून सर्व पात्र लाभार्थ्यांना थेट लाभ मिळेल. नागरिकांचे म्हणणे. कार्यक्रमाला उपस्थित काही नागरिकांनी सांगितले, आम्ही आजपर्यंत अशा योजनेचा लाभ घेतला नव्हता. पण आज पोस्ट ऑफिसमधून थेट साधनसामग्री मिळाल्यामुळे काम सुरू ठेवण्यास मोठी मदत होईल. अशा प्रकारे चिखली पोस्ट ऑफिस परिसरात पार पडलेला विश्वकर्मा ट्रक वितरण उपक्रम हा केवळ एक शासकीय कार्यक्रम नसून कारागीर समाजाच्या सक्षमीकरणाचा नवा अध्याय ठरला आहे. आता अपेक्षा व्यक्त केली जात आहे की हा लाभ बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचावा आणि विश्वकर्मा योजना खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी ठरावी.
देखिए, मेरे खोखा में एक बैग है.
रमेश दोरे, रमेश केशव दोरे या अठ्ठ्याण्णव नंबर. काय करायला दादा?
News news.
काही न्यूज नका बनवू. साहेबांना विचारा. कांता बोरकर, कांता बोरकर.